आनंदादा, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आज? वादळनं आणि प्रभूनं गुलाल घेतलेला आहे.
आमचं नियोजन परवाच्या दिवशी रात्री ठरलं, कारण ऍक्च्युअली दुसरी गाडी पळणार होती, पण अं, अचानक अं, पैरा बदलवून ही गाडी पळवण्याचा निर्णय घेतला.
अं, गाडी कशी पडली आहे गटाला?
चांगलीच पाहिली. गटाला निर्विवाद वर्चस्व झाला, सेमीला पण खुली लागली आणि फायनलला पाच नंबरचे मानकरी झालो.
आज ड्रायव्हर कोण होतं गाडीला?
सनी ड्रायव्हर, नेहमीचा ड्रायव्हर सनी ड्रायव्हर उर्लीकर, गुलालाचा आमचा किंग म्हणजे सनी ड्रायव्हर.
काय सांगाल, हे गुलालाचं सातत्य काय सांगाल याविषयी?
नाही, गुलालाचं सातत्य नेहमी ठेवलंय. आज किती वर्ष वादलनी सातत्य निर्माण करून ठेवलेत. एक दोन अं, कधीतरी बॅट पॅच येतोच, पण अं, एवढा पण नाही. दोन चार मैदानात कधी झाला तर पण लगेच गुलाला अं, मैदानात गुलाल करून लगेच भरती करून टाकतोय.
काय सांगाल, म्हणजे नियोजन असंच लावताय की कसं काय?
नाही नाही नियोजन म्हणजे आमचा सगळ्यांचा विचार करून, आता विजय कबूल आणि आमचा चर्चा होते आणि पोरांच्या सोबत चर्चा होते की या मैदानाला आपल्याला हा नियोजन करायचा आहे. मग सगळ्यांचा होकार आला की तो नियोजन करून आम्ही यशस्वी ठरतो. म्हणजे सगळ्यांची इच्छा असेल की हा नियोजन इथे झाला पाहिजे आणि तो नियोजन जर तिथे झाला तर आम्ही शंभर टक्के यशस्वी होतो.
काय सांगाल, एवढं म्हणजे बिझनेस वगैरे ऍडजस्ट करून सगळं हे करून तुम्ही हा नाद जोपासताय?
नाही, नो- जा- नाद जोपासतोय म्हणजे आपण तिकडे बिझनेस करून या पोरांचे आता विजय झाले, हे दिगंबर झालं, सोन्या झालं, यांच्या मुलं आपण तिकडे बेफिकीर राहतोय. कारण बैल आपल्या घरी असला किंवा यांच्याकडे असला तरी एकाच घरात आहे बैल, असा या- हा हा समजूनच आपण चालतोय.
हा आजचा म्हणजे कितवा असेल गु- गुलाल?
आमचा गुलाल आता शंभर प्लस झाले.
या वर्षातला?
या वर्षातला भरपूर झाले, दोनच गुलाल पडले, दोन ते तीनच गुलाल पडले, बाकी सगळे गुलालच झाले. मोजे नाही अजून. ऍक्च्युली टोटल मारायला गेले तर आमचा सत्यजित प- तो टोटल मारतोय.
अं, काय सांगाल, म्हणजे ह्या यशाचं रहस्य काय, म्हणजे बाकीच्यांना पण?
नाही, यशाचे रहस्य म्हणजे काय, आपण मन साफ ठेवून खेळ खेळतोय आणि आपण नियोजन करता वेळी तसा करतोय, मैदान बघून किंवा फाटी बघून. ज्या मैदानाला आपल्याला जो बैल सुटेबल होईल त्या हिशोबात आपण नियोजन करून अं, गुलालात राहण्याचा प्रयत्न करतो. आणि एक नंबर दोन नंबरचा हा आम्ही टार्गेट नाही पकडत, मेन मेन गुलालात राहणे हे महत्वाचं आहे. आणि आपण इतक्या लांब नाही येतो किंवा ही पोरं एवढी मेहनत घेतात, त्या बैलासोबत इतकी मेहनत करतात, ते गुलालासाठीच करतात. आणि त्याचं या गुलालांचं म्हणजे जेवढे जे श्रेय असेल ते या पोरां पोरांनाच आहे, कारण अं, त्यांच्या मेहनतीमुळे आज एक इतकं गुलाल आम्हाला प्राप्त होतात.
आज विजयदादांच्या भागातलंच मैदान होतं, गुलाल पण तितकाच महत्वाचा होता.
नाही, नक्कीच ह्या भागात अं, मैदान असले तर आम्हाला थोडीशी प्रतिष्ठा पणाला लावायला लागते, पण अं, वादळ करून देतोय. आजपर्यंत जेवढी या मैदानात पळालोय आपण तेव्हा अं, गुलालात राहिलो. तर गेल्या वर्षी आम्ही मुंबईवरनं रात्री बैल येऊन सकाळी इथे एक नंबर केला. मागच्या मैदानात पण आमचं नियोजनाचं थोडंसं असंच गडबड झाली, बकासूर वादळ पळणार होते, पण बकासूर आजारी असल्यामुळे आम्हाला नियोजन चेंज करायला लागलं. मागच्या मैदानात नाच्यामध्ये पळवलं, तिथे पण गाडी गुलाल जाऊन तीन नंबरचा मानकरी ठरलो. म्हणजे हा मैदान आम्हाला लक्कीच आहे. आणि विजय आणि यांच्या मामाचं गावाला ते लोक पण खुश होतात की मामाच्या गावात गुलाल झाल्यावर थोडा अभिमान पण वाटतं, कारण अं, त्यांचं पण आवाज उंचावलं जातं.
अं, म्हणजे त्यांच्या मामाचं गाव एक अं, प्रेक्षकांचा पण एक वेगळा सपोर्ट लागतोय, काय सांगाल याविषयी?
नाही, नक्कीच प्रेक्षकांचा आणि ह्या गावाचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे आज इथे गुलाल होते. तुम्हाला प्रत्येक गोष्टीत जर अं, साथ असेल चांगली किंवा प्रतिसाद किंवा आशीर्वाद असेल ना, तर तिथे तुम्ही गुलाला प्राप्त होतात. भले तुम्ही कुठलाही नियोजन करा किंवा कसा करा, पण तुमच्या पाठी जेव्हा सगळ्यांचा आशीर्वाद असतो तेव्हा तुम्हाला यशस्वी होता होता येते.
अं, प्रभूविषयी काय सांगाल?
प्रभू चांगला बैल आहे. किती दिवस चालू होता नियोजनाचा, पण डेट त्यांच्या पण लागल्या होत्या, आपल्या पण डेट लागल्या होत्या. अचानक नियोजन झाला आणि जेव्हा जेव्हा दैवत गोवेकरांनी आपला नियोजन जेव्हा जेव्हा आलं, पृथ्वीराज कुटवल दादा आमचं जेव्हा जेव्हा नियोजन झालं तेव्हा गाड्या गुलालातच राहिल्यात. म्हणजे आम्ही जेव्हा नियोजन करतो, जी फाटी बघून किंवा आपल्याला माहिती या मैदानात आपली गाडी राहणार, तर त्या मैदानात आपण नियोजन करून गुलालात राहतो.
म्हणजे नियोजन करताना बैल बघून, फाटी बघून, सगळं मैदानाचा पल्ला बघून, हे सगळं म्हणजे जुळवून आणायला म्हणजे गुलालाचं रहस्य आहे. काय सांगाल म्हणजे?
नक्की नक्की, हा खेळच तसा आहे. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं मैदान बघायला भेटते, वेगवेगळी माती बघायला भेटते, फाट्या वेगवेगळ्या बघायला भेटतात आणि त्यानुसार हवामान बघून किंवा फाटी चढ आहे, उतार आहे, एकार आहे, काय या गोष्टी बघून त्या ठिकाणी आपल्याला कुठला बैल सुटेबल होईल किंवा त्या मैदानात आपली गाडी कुठल्या बैलावर चांगली पळेल, हे सगळं बघूनच आम्ही या गोष्टीचं नियोजन करतो. आणि जेव्हा जेव्हा जेवढं जेवढं नियोजन करतो आम्ही यशस्वी होतो. एक दोन आमचं ठीक आहे, कधीतरी उन्नीस बीस होते, कधी ड्रायव्हर किंवा याच्यात बैलामध्ये कधी उन्नीस बीस होत झाल्यामुळेच गुलाल जातात, पण शक्यतो तसं आमचा गुलाल जात नाही, का बैला पण गुलाल नेहमी ठेवतोय.
आज अं, म्हणजे आनंद तारेकर वादळमुळे सगळ्यांना कळाले.
नाही, नक्की नक्की. आज म्हणून तर मी बोलतोय ना का त्याचे उपकार आयुष्यभर विसरता येणार नाही. कारण आज मुंबईमध्ये ओळखत होते, पण आज महाराष्ट्रात ओळख केली ते वादळ मुलंच झाली. कारण जेव्हा जेव्हा मैदानात येतो तेव्हा वादळचे मालक या नावानेच ओळखले जातात आणि अभिमान वाटतोय, प्रत्येक जण आपल्याला ओळखतात आणि ह्या पोरांच्या मेहनतीमुळे ह्या सर्व यश भेटतं. कारण इथे आपण घरी तिकडे मुंबईला राहून इथली अपेक्षा करायची ते वेगळं, कारण बरेच जणांची बैल असतात, पण कसं ह्या लोकांची मेहनत आहे, दिवस रात्र कधी पण बारा एक वाजता फोन करा, कोण ना कोण एक माणूस तिथे आहेच. म्हणजे प्रत्येक आपल्या मुलासारखं त्याला जपण्याचा प्रयत्न करतो, कोण भावासारखं जपण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळे आज तो आम्हाला यशस्वी ठेवतो प्रत्येक ठिकाणी.
अं, विजयदादांबद्दल काय सांगाल?
नाही, विजय नियोजनाचा बादशाच आहे. इतक्या वर्ष शिरवळ गावाचं नाव मी तरी सांगतो, शिरवळ गावाचं नाव विजय कबुले या नावानेच बैलगाडी क्षेत्रात ओळखलं जाते. तर बरेच जण असतील, पण आज मुंबईला जर तुम्ही बोलला ना शिरवल, विजय कबुले शिरवल या नावानेच प्रसिद्ध आहे. म्हणजे असतील बाकी क्षेत्रात असतील, पण बैलगाडी क्षेत्रात विजय कबुले या नावानेच ब्रँड झालाय आणि तो ब्रँड असा टिकवण्याचा आम्ही पण प्रयत्न करू, तो पण करेल आणि वादळ आणखी पुढे त्याला टिकवण्याचा प्रयत्न करत राहणार.
अं, दादा बिनजोडला तर कधी दिसणार आहे? म्हणजे आता इकडे तीन फेऱ्यात नाव केलेलं आहे, परत आता बिनजोडला कधी दिसेल वादळ काय?
नाही, बिंजोडला आपण पहिले सुरुवातीला दोन वर्ष बिंजोडमध्ये नाव केलं, आता इथे नाव केलं आपण. विषय काय होतं, बिंजोडला बैल ऍक्च्युली बैला तुम्हाला माहिती आहे इथे बैल किती मस्ती करतो. पहिले बैल शांत होता, आता कसं एकदा झुपला बैल ना की त्याला वाटते कधी पळतोय आणि त्याच्यामुळे तो मैदानात पल पळण्याचा प्रयत्न करू. जेव्हा जेव्हा जवळचे मैदान असेल, नामांकित मैदान असेल, तेव्हा पळताना शंभर टक्के दिसेल.
आणि ह्या वादळमुळे आता तुम्हाला म्हणजे एखादं अं, म्हणजे प्रमुख उपस्थिती म्हणजे प्रमुख अं, म्हणजे अं, म्हणून एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं जातंय.
काय
नाही, नक्कीच मी बोललो ना, आज त्याचे उपकारच आहे आणि त्यांनी मी फोटोग्राफीमध्ये नाव केल्यानंतर बैलगाडी क्षेत्रात वादलनी माझं नाव केलं. आणि त्याच्यामुळे माझी ओळख आहे. पहिले माझ्या नावाने मला ओळखत होते, आता वादलच्या नावाने मला ओळखायला लागले. म्हणजे एक अभिमानास्पद आहे, कारण जेव्हा जेव्हा कुठल्याही कार्यक्रमाची पत्रिका येते तेव्हा खाली नावच असतं वादलचे मालक म्हणून, सप्तहिंद केसरी वादलचे मालक. पहिल्यांदा यायचं आनंद दरेकर आनंद फोटोग्राफीचे मालक, पण आता वादलच्या मुळे आम्हाला प्रत्येक ठिकाणी आमंत्रित केले जाते.
अं, म्हणजे क्रिकेटची मॅच म्हणा किंवा एखादा कार्यक्रम म्हणा,
नक्की नक्की प्रत्येक कार्यक्रमात जेव्हा जेव्हा पत्रिका घरी येते किंवा कार्ड घरी येतात ना, तेव्हा वादलच्या नावानेच येते, वादलचे मालक म्हणून नाव येते. पहिले स्वतःच्या नावाने यायचं.
काय म्हणजे एक वेगळी म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रामुळे एक वेगळी ओळख निर्माण झाली, काय सांगाल याविषयी?
नाही, नक्कीच प्राऊड फील होतेच ना, कारण आज आपण एवढ्या दोनशे तीनशे किलोमीटर लांब येऊन आज लोक एवढी ओळखतात, म्हणजे आपल्याला गर्वच आहे ना त्या गोष्टीचा. कारण आज बैलामुळे आपली ओळख झाली आणि इतकी लोक आज बघा, पैसा सगळ्यांकडे आहे पण नाव करायला भरपूर कष्ट घ्यायला लागतात. आणि आम्ही जे कष्ट घेतले, या पोरांनी जे कष्ट घेतले ते कष्टाचं फल आज तो आम्हाला देतोय, म्हणून आज आमची नावं सगळीकडे झालेली आहेत. विजय कबोले झाला, आनंद तारेकर झाला, वैभव पाटील, सर्वेश पाटील, दिगंबर मालेकर, सोन्या झाला, प्रवीण भरगुडे झाला, गणेश. आता आमचा बारामतीवरून सुट्टी मेकर आहे हा गणेश आहे, तो गणेश आहे.
प्रवीण दादा तर ते सुट्टीच्या व्हिडिओमुळे व्हायरल झालेत, काय सांगाल याविषयी?
नाही, मी मागच्या मुलाखतीमध्ये पण बोललो की आज त्याचे उपकार आमच्यावर आहेत, कारण तीन महिन्याचा जो स्ट्रगल होता आमच्याकडे, आम्हाला रात्रभर झोप नव्हती. आमच्या दोघांचे विजयचे आणि आमचे कंटिन्यू कॉल चालू होते की बैल असा काय करतो, हे पोरं पण टेन्शन मध्ये होते. बट त्या टायमाला जेव्हा बैल कोण सोडायला तयार नव्हता, ज्या टायमाला त्याला मारला होता, तेव्हा पण त्या माणसाने स्वतःच्या जबाबदारीवर बैल सुट्ट्या केल्या. तीन महिने जेव्हा सुट्टी केल्या ना, तेव्हा त्याला मी बोललो की तुझ्या तुझ्यावर आमचा अभिमान आहे, कारण तुझ्या मुलं आज आम्हाला तीन महिने खेळ करायला लागला. आणि त्या तीन महिन्याच्या खेळामध्ये आमचं जे गुलालाचं कंटिन्युटी होती ती सतत चालू राहिली. नाहीतर आम्हाला बैल त्रास देण्यामुळे जर आम्ही बैल बंद केला असं पलवायचा, तर आज आम्हाला हे दिवस बघायला नसते आले. मग त्याच्यामुळे जेवढा श्रेय त्याला देता येईल तेवढा आम्ही त्याला देतो.
तुमचा घरचा साज कधी बघायला भेटेल?
शंभर टक्के आता
बर, कारण का तुम्ही स्टेटस वगैरे टाकत असता, पण अं, मैदान कुठलंही नक्की ते काय कळत नाही, कधी ब- बघायला भेटेल?
या हप्त्यात तुम्हाला बघायला भेटेल. आजच चर्चा भरपूर होती, गाडी पळणार होती, पण आम्ही काहीतरी थोडस बदल घडवण्याचा प्रयत्न केला आणि बदल घडवून वेगळं बघितलं. आज लोकांना सकाळपर्यंत तोच विषय होता की बकासूर वादळ पळणार आहे, बट आमच्या आम्हाला दोघांना माहिती होतं की गाडी आपल्याला कुठे पळवणार आहोत आणि काय. आम्ही थोडं चेंज केलं, कारण थोडंसं जास्तच हे झाला, बवाल झाला होता, गाडी पळेल गाडी पळेल, त्याच्यामुळे थोडं चेंज केला. मैदान कुठला ते सांगू नाही शकत, पण या मैदान या हप्त्यात ती गाडी. आणि एक बोलायचं झालं, एक मामांचा शब्द असतो आम्हाला प्रत्येक वेळी, तुम्ही कधी पण मागा तुम्हाला बैल आहे. आता त्या दिवशी आम्ही वादलमध्ये वादल टाकला, बऱ्याच जणांचं आलं की एवढं मोठं बैल या बैलात, पण आम्ही प्रत्येकाला सांगू इच्छितो की आज आमच्या घरातले संबंध आहेत, आम्ही चांगला पायऱ्या तोडून मामांच्या बैला, मामांचा जसं फोन आला ना, बैल शंभर टक्के पळून येईल. बऱ्याच जणांचा फोन महाराजमध्ये पळेल, वादलमध्ये पळेल, मामा ज्या बैलात पळतील त्या बैलात पळेल, पण बैल मामांच्या नावाला जाणार. त्या दिवशी आम्ही इकडचं मैदान टाकून तिकडच्या मैदानात गेलो, कारण आमचे घरगुती संबंध चांगले झालेत. भले लोकांचा काय असेल विषय की वायदीचा विषय, हे ते विषय, बट तुम्ही त्या बैलासोबत पालताना तुम्हाला पैसे मोजायला लागले काय नाही. आज त्यांच्याकडे शंभर लोक वेटिंगला आहेत, आणि आज आमचे संबंध आहेत, आमच्यामध्ये पैशाचा व्यवहार काहीच नाही आणि फक्त शब्दावर. मी जेव्हा मामाला शब्द टाकतो तेव्हा पण, कारण आमचा ऍक्च्युली जो भोर मागच्या मैदानाचा जो नियोजन होता तेव्हा विजयचा मामाचा मैदान होता आणि एका शब्दावर बैल मामाने दिलेला, पहिला झालेला, मामाने सांगितलं शंभर टक्के बैल पळेल, पण ते बैल आजारी असल्यामुळे तो आमचा चेंज झाला आणि दुसऱ्या मैदानात आम्ही पळालो.
म्हणजे फारच थो- थोडे दिवस अ, प्रेक्षकांना वाट बघायला लागणार आहे आणि पुन्हा तोच साज बघायला भेटेल.
नाही, नक्कीच नक्कीच, कारण आजच्या मैदानासाठी बऱ्याच जणांची उत्सुकता होती, ही गाडी पलताना बघायला भेटेल, पलताना बघायला भेटेल. पण प्रत्येकाचा मेसेज आला, मी प्रत्येकाला सांगितलं की फसून जमत नाही. मी प्रत्येकाला सांगितलं पुढे पलताना दिसेल पण या मैदानात नाही, कारण लोक आपली प्रेक्षक आहेत किंवा जे या जोडीचे फॅन आहेत त्यांना प्रत्येकाला वाटतं ही गाडी कधी पळणार, ही गाडी कधी पळणार, कारण आम्हाला प्रत्येक वेळी मेसेज येतो ही गाडी पळवा. पण कसं आहे, मामाचं नियोजन झालेलं असतं, आपलं नियोजन झालेलं असतं. मग आम्ही जेव्हा जेव्हा योग येतो तेव्हा एका शब्दावर आमचं नियोजन होतं.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.